जय महाराष्ट्र. मी जितेंद्र राठोड, विधानसभा क्षेत्र प्रमुख शिरपूर आणि त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे युवा सेनेचे चेतन भाऊ जाधव आणि पूर्ण आमची ही आजनाडची सगळी मंडळी आहे. मित्रो, या तालुक्यामध्ये एक ऑब्झर्वेशनात्मक एक घटना फार गंभीर घडलेली आहे. ती गंभीर घटनेच्या विषयावर आम्ही अनेक दिवसापासून काम करत होतो आणि ग्राउंड लेवलवर या सगळ्यांची चौकशी करून या सगळ्या भ्रष्टाचाराला पुढे आणण्याचं काम आज आम्ही केलेलं आहे. खऱ्या अर्थानं दोन हजार सतरा अठरापासून उज्ज्वला योजना फार अशी नावं अंकित झाली आणि या योजनेवर अनेक राजकीय पुढाऱ्यांनी फायदा घेण्याचा काम केलेलं आहे. या योजने फ्रीमध्ये मिळाली, त्यानंतर केंद्र सरकारने भाववाढ करून जनतेला अक्षरशः सगळं या गॅस हांडीला खाली ठेवायला लावलं आणि अशामध्ये या उज्ज्वला योजनेचा फ्री कनेक्शन या शिरपूर तालुक्यामध्ये अनेक एजन्सीचे लोक बाराशे रुपये देऊन फक्त हांडी आणि रेग्युलेटर देण्याचं काम करत आहेत आणि याची आम्ही सगळा भ्रष्टाचार उघड केलेला आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय जे आता आपल्या धुळेहून बदली होऊन गेलेले आहेत, अशा जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही लो लेखी स्वरूपात एक तक्रार दाखल केलेली होती आणि या तक्राराच्या आधारावरच आमच्या या गावामध्ये नागरिकांच्या या उज्ज्वला योजनेचा भ्रष्टाचार आम्ही उघड केलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयांमार्फत आज चौकशीसाठी सेल्स ऑफिसर आमच्या भाटपुऱ्यामध्ये आणि आजनाड गावामध्ये आलेले होते. प्रत्यक्ष नागरिकांना भेटून या सगळ्या ज्या त्यांच्या बाबतीत हा भ्रष्टाचार झालेला आहे सगळ्या त्या चौकशी करण्यात आलेल्या आहे, फीडबॅक फॉर्म भरण्यात आलेला आहे आणि जी आनेर गावाची गॅसची एजन्सी आहे त्या एजन्सीच्या जी संचालक आहे त्या व्यक्तीने देखील हा गुन्हा मान्य केलेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आमच्या नागरिकांना न्याय मिळावा, जो बाराशे रुपये घेतलेले आहे तो बाराशे रुपये पुन्हा आमच्या लोकांना मिळावा आणि उज्ज्वला योजनेमध्ये जे लोकांना मोफत किट दिले जाते त्याच्यामध्ये हांडी असेल, रेग्युलेटर असेल, ती जी नळी असेल आणि जेही या उज्ज्वला योजनेमध्ये आमच्या लोकांना भेटत असतील ते आम्हाला देण्यात यावे, अन्यथा आगामी सोमवारपर्यंत आम्ही वाट पाहणार आहोत. त्यानंतर पंधरा ऑगस्टच्या दिवशी आम्ही तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहोत अशी ग्वाही आम्ही या संचालकांना देतो आणि जो भ्रष्टाचार आमच्या लोकांना यांनी केलेला आहे त्या भ्रष्टाचाराची पुनर्भरपाई या लोकांनी करून द्यावी, अन्यथा त्या आंदोलनात होणाऱ्या नुकसानाची सर्वस्व जबाबदारी या व्यक्तीची असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.